ते गांजा पकडलाय काय अधिक माहिती आहे किती किमतीचा आहे आणि काय कारवाई केलेली आहे संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सुकेवाडी या गावामध्ये तुषार उत्तम पडवळ आणि उत्तम बबन पडवळ यांच्या नावावर असलेल्या घरामध्ये या ठिकाणी जवळपास चारशे किलोपेक्षा जास्त वजनाचा गांजा मिळून आलेला आहे ज्याची किंमत अंदाजे साधारणतः एक कोटीच्या वर त्याची किंमत आहे आणि याची आता प्राथमिक तपास चालू आहे याच्यामध्ये अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्स अंमली विरोधी टास्क फोर्स महाराष्ट्र राज्य याची नव्याने स्थापना झालेली आहे अशा अँटी नार्कोटिक टास्क फोर्सचे नाशिक विभागाचे त्या ठिकाणी गुलाबराव पाटील साहेब डी वाय पी, पी त्याचबरोबर त्यांची टीम त्यामध्ये ए पी आय व्यवहार एफ ए पी आय खरे आणि टीम त्याचबरोबर संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी त्याचबरोबर या विभागाचे डी वाय पी साहेब सोनवणे साहेब आणि पी आय साहेब आणि त्यांची टीम असं रीतीने या ठिकाणी सुकेवाडी गावामध्ये संयुक्तरित्या कारवाई केलेली आहे आणि का या कारवाई दरम्यान साधारणतः चारशे किलो वजनाच्यापेक्षा जास्त वजनाचा आणि एक कोटीपेक्षा ज्याची किंमत जास्त आहे असा गांजा मिळून आलेला आहे पुढील तपास चालू आहे आता पंचनाम्याची कारवाई सुरू आहे अधिकची माहिती याच्यानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर आपल्याला देण्यात येईल धन्यवाद